सर्वात प्रथम मी सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो आणि अभिनंदन करू इच्छितो की हा जो गणेशोत्सवाचा सण आहे तो एक मोठा टप्पा आपण अतिशय उत्साहात आणि अतिशय शांततेमध्ये पार पाडलेला आहे आणि आपण आता अंतिम टप्प्यात आहोत. आज दिनांक 17/9/2024 रोजी आपल्याकडे विसर्जन आहे. त्याकरिता कंधार शहर भागामध्ये प्रामुख्यानं 3 ठिकाणी गणेश विसर्जन करण्यात येतं. एक जगतुंग तलावाचा जो विसर्जन घाट आहे त्या ठिकाणी, दुसरं बहादरपुरा मन्याड नदीवरचा पूल घाट आणि तिसरं घोडज रोडवर गणेश मंदिराच्या बॅक साईडला जो मन्याड नदीवरचा पूल आहे त्या ठिकाणी विसर्जन करण्यात येतं. आता या प्रामुख्यानं जो मोठा विसर्जनाचा लोड जो आहे तो जगतुंग तलावावरील जो विसर्जन घाट आहे त्या ठिकाणी असतो. मेजॉरिटी मंडळं जी आहे ती त्या ठिकाणी येत असतात आणि या अनुषंगानं आपण म्हणजे अगदी सुरुवातीच्या टप्प्यापासून यासाठी नियोजन केलेलं आहे. सर्व विभागांच्या माध्यमातून, जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून, जिल्हा प्रशासनाच्या पुढाकारानं, पोलीस प्रशासन, नगरपालिका, MSEB आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या सर्वांच्या सहभागातून आपण सुरुवातीपासून जी काही ग्रामीण भागातली आणि शहरी भागातली मंडळ आहेत यांच्या कोऑर्डिनेशन मीटिंग आपण आयोजित केल्या, शांतता समिती मीटिंग आयोजित केल्या आणि त्या माध्यमातून सर्वांना योग्य त्या सूचना त्या त्या वेळेला दिल्या गेलेल्या आहेत आणि आम्ही सर्व मंडळांच्या टचमध्ये आहोत. जे इथून मागचे जे प्रॉब्लेम्स होते, मिरवणूक रेंगाळणं किंवा अडचणी येणं, या संबंधानं त्या त्या ठिकाणी त्या त्यावेळी उपाय करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आताही 2 वेळेला सर्व विभागांच्या माध्यमातून आणि स्थानिक नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, गणेश मंडळांचे जे काही अध्यक्ष सदस्य आहेत यांच्यासह संयुक्त आपण मिरवणूक मार्गाच्या पाहणी केल्या आणि त्या ठिकाणी जे काही अडथळे असतील किंवा ज्या काही अडचणी आहेत त्या सर्वप्रथम आपण दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे संवेदनशील ठिकाण आहे त्या त्या ठिकाणची बॅरिकेटिंग असेल, लाईट व्यवस्था असेल, चौका चौकामधले माईक सिस्टम असेल किंवा light system with generator power backup हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रशासनाच्या पुढाकार. आता यासाठी प्रामुख्याने जो विसर्जन घाट आहे जगतुंग तलावावरचा त्या ठिकाणी बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे आणि तिथला मोठा पाण्याचा संचय आणि त्या अनुषंगानं होणारी गर्दी, त्या गर्दीच्या अनुषंगानं जे काय इथून मागचे मिसहॅप्स होते ते टाळण्यासाठी म्हणून जवळपास 17 ते 20 लोकांची आपण जीवरक्षक जी काही स्थानिक भोई समाजाची एक्सपर्ट पोहणारी लोक आहेत त्यांच्या मदतीनं तिथे विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. 2 तराफे त्या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत आणि लाईफ बॉय ठेवण्यात आलेले आहे, लाईट व्यवस्था आहे. आमचा जो बंदोबस्त आहे ठिकठिकाणी महत्त्वाच्या मंडळांबरोबरही आहे आणि चौका चौकामध्ये आहे. जवळपास आपण या बंदोबस्तासाठी 5 पोलीस अधिकारी कंधार शहर भागामध्ये, 49 पोलीस अंमलदार आणि 39 होमगार्ड्स या व्यतिरिक्त माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडून आपल्याला या ठिकाणी अतिरिक्त असं एक RCPचं पथक आणि एक स्ट्रायकिंग फोर्स आपल्याला मिळालेली आहे. या सर्वांच्या माध्यमातून, सर्वांच्या कोऑर्डिनेशनमधून आपण योग्य तो बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. नागरिकांना मी प्रशासनाच्या वतीनं आवाहन करतो की आपणही अतिशय उत्साहानं हा सण साजरा करा, परंतु उत्साहाच्या भरामध्ये आपल्या हातून किंवा गर्दीमध्ये अनाहूतपणे काही गडबड गोंधळ निर्माण होऊ नये यासाठी योग्य ती दक्षता घ्यावी. विसर्जन मार्गामध्ये जे पोलीस आणि प्रशासनाच्या वतीने तुम्हाला ज्या काही सूचना देण्यात येत आहेत त्या सर्वांचं मंडळांनी आणि नागरिकांनी दोघांनी पालन करणं गरजेचं आहे. खास करून जो आपला गांधी चौकचा जो मार्ग आहे, विसर्जन मिरवणूक मार्ग, तो नॅरो आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे रस्त्यावर वाहनं राहणार नाही याची दक्षता घ्यावी. कोणत्याही प्रकारे ओव्हर क्राऊडेड ती प्लेस होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपण सगळा रस्ता क्लिअर करून घेतलेला आहे, तरी ऐन वेळेला तिथे आपल्याकडनं काही अडचण होऊ नये त्या भागामध्ये याची दक्षता नागरिकांनी घेणं गरजेचं आहे. मंडळांच्या बाबतीमध्ये आपण माननीय जिल्हाधिकारी साहेबांचे आदेश आहेत, माननीय पोलीस अधीक्षक साहेबांचे आदेश आहेत, कोणत्याही परिस्थितीत डॉल्बी सिस्टम जी आहे किंवा लेझर लाईट्स ज्या आहेत त्याला प्रतिबंध करण्यात आलेला आहे. मंडळांना आपण वेळोवेळी या संबंधानं आवाहन केलेलं आहे की यामध्ये तुमचं सहकार्यानंच आपण पुढे जाणार आहोत आणि कोणत्याही प्रकारे प्रतिबंधित अशा वाद्यांचा आपण त्या ठिकाणी किंवा साहित्याचा वापर करू नये. आणि या दरम्यानच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारच्या अफवांवर लोकांनी किंवा समाज माध्यमावर पसरणाऱ्या र्युमर्सवरती कोणत्याही प्रकारे विश्वास ठेवून काही आतताईपणाची कृती करू नये आणि उत्साहानं या समारंभात सामील व्हावं आणि आनंदात गणपती बाप्पाला निरोप द्यावा. या पार्श्वभूमीवर मी आणखी एक विशेष बाब आपल्याला सांगू इच्छितो की याच काळामध्ये काल रोजी दिनांक 16ला ईद ए मिलाद उन नबी हा सण होता, परंतु दोन्ही सण एकाच वेळेला किंवा ओव्हरलॅप होऊ नये आणि त्यामधून कोणती अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीनं केलेल्या आवाहनाला अतिशय तात्काळ आणि उत्तम प्रतिसाद देऊन संबंधित जे काही मौलवी आहेत आणि जे काही प्रमुख नेते आहेत त्यांनी स्वतःहून ईदची तारीख जी आहे, मिरवणुकीच्या तारखा ज्या आहेत त्या बदलून नंतर घेतलेल्या आहेत. त्याबद्दल म्हणजे हा एक चांगला संदेश समाजामध्ये जाण्यासारखी बाब आहे आणि यातून आपण सर्वांनी बोध घ्यावा आणि एकमेकांच्या सहकार्यानं आपण हा सण, गणेशोत्सव असेल किंवा ईद असेल, त्या आपण एकमेकांच्या सहकार्यानं, एकमेकांना सांभाळून घेऊन एकमेकांच्या सहकार्यानं अतिशय उत्साहात आणि शांततेत पार पाडावा या अपेक्षेसह सर्वांना शुभेच्छा देतो.
की आपण यावर्षी गणेशाकडे काय मागले?
सर्वांची सुख, शांती, स्थैर्य, सामाजिक शांतता अबाधित राहो आणि प्रगतीला मार्गावर नेहो सर्व समाजाला, हीच मागणी आहे. धन्यवाद.